नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपला व्हिडिओ असेल आई भवानी जत्रा उत्सव शेलू दोन हजार पंचवीस. तर बघा, मी तिथं आता पोचलो आहे. तो माझ्या मागं तुम्हाला दिसतच असेल एंट्री गेट आहे. तर चला तुम्हाला दाखवतोय पूर्ण शेलूची जत्रा दोन हजार पंचवीसची कशी भरली ती भवानी शेलू दोन हजार पंचवीस. तर अशी काही आहे प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या एंट्री केल्यानंतर हे आहेत आपले दुकानं. बघा, अजून पब्लिक कमी आहे थोडी, थोडी असते असते पब्लिक वाढत चालले. हे बघा, आकाशी पाळणा वगैरे, झिगझॅग पाळणा वगैरे सर्व आहेत. तर तुम्हाला हा टूर पण दाखवतोय पूर्ण. आणि ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी फरक तुम्हाला जर जाणवत असेल तर कमेंट करून नक्की सांगा काय फरक आहे. हे बघा, मुलांसाठी अगिनगाडी. हे बघा, ही आहे मुलांसाठी अगिनगाडी. तर मी सहज आलो होतो चक्कर मारण्यासाठी, फेरी बघण्यासाठी की आहे की संपले, पण आहे. मला वाटतं आज शेवटचा दिवस असेल, कारण का भरपूर दिवस झाले. इथं बघा चाट मिळतात सर्व चायनीज. बघा, असं काही जत्रा भरते. हे ही जागा आहे, ही एरिया आहे पाळण्यांची. हे बघा बाईक, उलटा फुलटा पाळणा तिच्या माईला लय बेकार पाळणा येऊ रे. बघा किती आहेत. एक शॉट पूर्ण ग्लास खालती पाडायचे तीस रुपये. बघा, तर हे नाही असं पाहिजे, पूर्ण खाली पाडायला पाहिजेत. इथे देखील गन शॉट आहेत बघा, माचीस पाडायची आयटम वरची वरतून आणि मिळायचं. आणि इथं बघा त्याच्यामध्ये बॉल टाकायचं याच्यामध्ये. आणि ही रिंग, ही बघा, ही आहे रिंग. पब्लिक कमी आहे अजून. आणि हे बघा छत्तीस नंबर घ्या एल ई डी. हे बघा समोर दिसत आहेत तुम्हाला.
हे निशाण्यासाठी हे कधी कधी उल्लू बनवतात. मुंगचे मुंग टाकत नाही आतमध्ये आणि बोलतात की मुंग टाकत नाही आतमध्ये आणि बोलतात टाकलाय म्हणून. बघा इथं पण चायनीज आहे वस्तू भेटतील. आणि आता हा रस्ता जातोय मंदिराकडे, बघूया मंदिराकडे. ही मिठाईची दुकान मंदिराकडे दरवर्षी इथं रोल भेटतात बघा, रोल. हे बघा मुलांसाठी मुलींसाठी खेळण्यासाठी पूर्ण वस्तू आहेत. तर कीर्तन भजन चालू आहे मंदिराकडे, बघूया तिथे जा जाऊन. आणि मला वाटतं जेवणावळ चालू आहे असं वाटतंय, कारण बरेच लोक बरेच लोक पत्रावली घेऊन येतात, जेवण घेऊन येतात. आणि हे बघा मूर्त्या, बाबासाहेब आंबेडकर, गणपती बाप्पा, हनुमान, गौतम बुद्ध, कृष्ण, शंकर, साईबाबा, लाफिंग बुद्धा, कबूतर, शंकर, गाय, सर्व प्रकारचे भेटतील. इथे गॅजेट्स गॅजेट्स आहेत काही बघा. तर चला तिथे गेल्यानंतर आता तुम्हाला दाखवतोय मंदिराजवळ. तर हे बघा, मी जसं म्हटलं होतं तर जेवण चालू आहे फ्रीमध्ये, परंतु ही लाईन बघा, जेवणासाठी ही लाईन बघा किती लागले. इथून पूर्ण लाईन इथपर्यंत आहे. भरपूर मोठी लाईन आहे. जर वेळ लाईन कमी झाली तर नक्कीच लाईनमध्ये उभे राहून जेवण करून घेऊया. बघा जेवण घेऊन इथं बसलेत जेवण्यासाठी, भरपूर मोठी लाईन आहे. पुढं मंदिर आहे बघा, आरामात जेवतायत. तर चला मंदिराजवळ जाऊया. तर हे बघा दर्शनासाठी लाईन आहे इथं. तर इथं चप्पल काढूया आणि वरती जाऊन बघूया भजन कीर्तन.
विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण त्याची प्रेम मुद्रा गोरक्षानी दले आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गहिनी नेमका साधे निवृत्ती दातार. मच्छिंद्राने
हे बघा असे काही बसले जेवायला. आपण पण लाईनमध्ये राहू आणि बघा इथे लाईनमध्ये राहू, इथे लाईनमध्ये राहू आणि जेवण करून घेऊ. बघू का माणसं घेत आहेत. प्लेट घ्यायची, इथनं प्लेट घेऊया आणि पुढं भाजी. आणि हे बघा प्लेट घेतली आता. अशा प्रकारचे काही वस्तू भेटत आहेत. थोडाच दे, थोडाच दे, थोडाच दे. बघा भात घेतलाय आता. हे बघा डाळ घेतली, आता भाजी घेऊया. ही आली भाजी, हे आले पापड आणि ही आली बुंदी. हे बघा हे बुंदी आली. अजून काय गुलाब, आणि हा आला गुलाबजामुन. धन्यवाद मित्रा. तर चला आता याचा स्वाद घेऊया. इथं बसूया आणि सविस्तर बघूया काय काय मिळालं इथे. ही बघा आपली थाळी जेवणाची. तर हे बघा ही आहे बुंदी गोड, हा भात, डाळ, बटाट्याची आणि चण्याची डाळीची भाजी, गुलाबजामुन आणि पापड. तर बघा किती लाईन वाढत चालली बघा मंदिराच्या समोरच. तर चला आता जेवणाचा स्वाद घेऊया. दाखवतो तुम्हाला बाकीची दुकानं वगैरे सर्व प्रकारचे वस्तू काय काय मिळतात ते पण बघूया. आणि आता पब्लिक वाढत चालले. आस्ते आस्ते मी आलो होतो तेव्हा पब्लिक कमी होती, परंतु आता भरत चालले. तर तुम्हाला दाखवतोय बघा काय रेटमध्ये काय वस्तू भेटतात त्या पण दाखवतोय. पब्लिक बघा आता किती वाढत चालले. मी आलो होतो तेव्हा काहीच पब्लिक नव्हती, किंचित किंचित माणसं होती. आणि आता पब्लिक वाढत चालले आस्ते आस्ते. आणि हे दुकान आहेत मिठाईंची.
बघा सर्व लेडीज. तर इथं लेडीज वस्तू भेटेल तुम्हाला. इथं पाणीपुरी भेटेल तुम्हाला एकशे वीस रुपये. हे बघा, एकशे वीस रुपयामध्ये कुठलीही वस्तू घ्या मुलांसाठी. बघा एकशे वीस. आणि इथं पण लेडीज सामान, इथं मोबाईल कवर वगैरे, इयरफोन वगैरे तुम्हाला पन्नास रुपये शंभर रुपयामध्ये भेटतील. आणि इथं बघा किचनचं सामान, वस्तू तुम्हाला फक्त वीस रुपयामध्ये भेटतील, जे पाहिजे ते. एकशे वीस. पूर्ण अशी दुकानं लागलेली आहेत पूर्ण. दहा रुपये काय, वीस रुपये काय, तीस रुपये काय, शंभर रुपये. बघा अशी काही शेलूची जत्रा भरले आणि आस्ते आस्ते धीरे म्हणजे थोडं थोडं पब्लिक आता वाढत चालले. तर मी अशा जागेवर आहे जिथं पब्लिक कमी आहे, कारण का ज्या त्या जागेवर पब्लिकच्या जागेवरती जर व्हिडिओ काढले तर आवाज येत नाही बरोबर. तर या अजून एक दोन दिवस बघा, येऊन फिरा शेलूच्या जत्रेमध्ये. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सब सबस्क्राईब करा. तर जय शिवराय, जय आदिवासी.